नमस्कार, मी उमरे बाप्पू साहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये स्वरण सागर. आज आपण आपल्या गेवराई तालुक्यातील रोहितळ या ठिकाणी आहोत. या ठिकाणी 2 दिवसासाठी श्री क्षेत्र खैसबाबा देवस्थान रोहितळ या ठिकाणी या देवाची यात्रा असते आणि या यात्रेसाठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त आलेले असतात. तर आपण या ठिकाणी जी भाविक भक्त आहेत, या ठिकाणचे सरपंच आहेत मुकुंद बाबर आणि काही ग्रामस्थ आहेत, काही ज्येष्ठ आहेत. आपण सर्वांशी या यात्रेविषयी काय व्याख्यायिका आहे आपण ती सविस्तरपणे येथील गावचे जी प्रथम नागरिक आहेत सरपंच मुकुंद बाबर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर या गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत, काही पदाधिकारी आहेत आणि भक्त आहेत या देवस्थानाचे. सविस्तरपणे आपण चर्चा जाणून घेऊन आहोत. सर्वप्रथम आपण गावचे जी प्रथम नागरिक आहेत मुकुंद बाबर यांची चर्चा करूया. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा अगोदर.
मी मुकुंद बाबर, सरपंच रोहितळ. या ठिकाणी म्हणजे पिढ्यानपिढ्या जो ग्रामदैवत आमचे श्री क्षेत्र खैसबाबा देवस्थानाचा जो उत्सव मानाचा यात्रा उत्सव ज्या पद्धतीने चालू आहे याची पिढ्यांगत सुरुवात झालेली आहे. आज याचं नाव लौकिक झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या क दर्जात याचा या ठिकाणी नामोल्लेख इथल्या जे तालुकास्तरीय आमदार महोदय असतील, माजी मंत्री बदामराव पंडित असतील, अमरसिंह पंडित, या सगळ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी त्यांनी प्रयत्न करून याला तीर्थक्षेत्र क दर्जा देण्यास खूप मेहनत करून आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, बीड जिल्ह्याचे शिवसेने शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख स्वप्नील भैया गलदर व स्वप्नील मुळूक आपले हे मुळूक साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी या देवस्थानासाठी 5 कोटी रुपये निधीचा जो प्रस्ताव आहे तो आज रोजी पर्यटनाच्या माध्यमातून मंत्रालयात अंतिम स्तरावर मंजुरीस ठेवलेला आहे. आणि या देवताची जी व्याख्या आहे, या देवस्थानाचे 3 दिवस महोत्सव असतो. पहिल्या दिवशी संदल असतो, दुसऱ्या दिवशी या ठिकाणी जो कार्यक्रम होतो 12 गाड्या ओढण्याचा, खैसबाबाच्या 12 गाड्या नवस असते, जवळपास 300-400 लोकांचे नवस असतात. नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून लाखो भाविक येत असतात. दर महिन्याला इथं वारी भरते, लोक येतात, दर्शन घेतात. आणि या देवस्थानाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे साहेब तुम्हाला की या ठिकाणी किन्नर आहे, जो बीडला किन्नरचा विवाह झाला होता, तो नवस बोलल्यामुळं त्याचा विवाह झाला आहे आणि त्यांनी इथं 11 बोकडं येऊन कापले होते. म्हणजे असं या देवस्थानाची व्याख्या आहे, म्हणजे महत्त्व आहे. इथं प्रत्येक माणसाने जर आपल्या मनातून मनोभावे जर कुठली इच्छा व्यक्त मांडली तर ती पूर्ण करण्याची म्हणजे कसर या ठिकाणी होते. आता जुने जाणते लोक भरपूर आहेत, याचे तुम्हाला जुने काही उदाहरणं सांगतील. जर दर्शन नाही घेतलं तर गाड्या पुढं जात नव्हत्या, असे बरेचसे काही आहेत. आणि देवस्थान खूप आहे आणि शासनाच्या माध्यमातून आमच्या गाव लेवलच्या माध्यमातून सरपंच असतील, आमचे उपसरपंच असतील, अण्णा, या सगळ्यांच्या माध्यमातून गावकऱ्यांच्या सर्व सहकार्यातून आणि खैसबाबाच्या इच्छेनुसार जर व्हायचं असेल तर तो प्रस्ताव देखील मंजूर होईल, अशी या ठिकाणी मी बाबाच्या चरणी व्यथा मांडतो.
काय नाव आहे आपलं?
सचिन पवार.
राहणार कुठे आले तुम्ही?
रोहितळ.
बरं बरं. जत्रा सुरू आहे खैसबाबाची, काय काय सांगणार या विषयी आपण?
हा, काय नाही बा, परंपरेने चालू झालेली जत्रा आहे आणि नवसाला पावणार आहे खैसबाबा.
काय आपलं उदाहरण देऊ शकता का एखाद्या आपल्या घरामध्ये, परिवारामध्ये?
तसं काही नाही, पण आम्ही दैवत मानतो तो, असं काय.
तुमचं काय नाव?
बंडू बाबुराव माळे.
राहणार कुठे आले?
इथलेच आहेत.
बरं, उपसरपंच आहेत. बरं, जागरूक देवस्थान आहे, काय अनुभव आहेत आपल्याला?
अनुभव आहेच ना, आता पिढ्यान पिढ्या चाललेले साहेब ते. हां.
काय सांगू शकता का असे अनुभव असं काय?
अनुभव काय आता आलेलेच आहेत ना मागले अनुभव, मागून जे आले ते पुढं चाललेलं आहे, उलटं वाढव चाललेलं आहे.
बरं. यात्रेमध्ये असं काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते आता?
हा, सारंच असतं तिथं, तमाशा असतो, जलसा असतात, कुस्त्या होत्यात. आजचा आखाडा आहे, संदल भरतो. बीड जिल्ह्यात नंबर 1ला आहे आखाडा आमच्या इथं.
बरं बरं.
हां.
तुमच्या माध्यमातून त्याचं नाव.
काही राजकीय लोकांनी भेटी दिल्यात का आता यात्रेनिमित्त?
नाही, येतेत ना, येते ना, हां येते तिघं येते, काय अडचण नाही.
बरं. तुमचं काय नाव?
गंगाधर भगवान कांबळे.
राहणार रोहितळचे. बरं बरं बरं. कसं आहे यात्रेचं स्वरूप, कशा प्रकारे आता?
स्वरूप म्हणजे हे बघा, माझा मुलगा राखेर पेलता लहानपणी, त्याला नवस केलता बाबाला, पण गाड्या ओढीन मी राहू दे, तर लगेच मुलगा नीट झाला माझ्यावाला.
बरं बरं. हां. बरं बरं.
हो, चांगला आनंद आहे त्यासाठी.
पुन्हा काय आणखी? हां.
गाड्या ओढतोय त्याच्या बी, दरवर्षी गाड्या ओढतोय देवाची. हो, मुलगा बरा आहे आता सध्या.
काय काय कार्यक्रमाचं आयोजन होतं यात्रेनिमित्त?
काय कुस्त्या होतात, गाड्या ओढतात, जलसेचे कार्यक्रम होतात, छोटे छोटे मोठे असे एवढे.
काय असं महाप्रसादाचं आयोजन वगैरे काही?
महाप्रसाद आमुशाला करतात, पौर्णिमाला करतात कधी कधी, सार्वजनिक गावात पौर्णिमाला.
हां. बरं बरं. आता हे राजकीय लोकांनी असं काय विकास केला पाहिजे आपला आता जागरूक देवस्थान आहे?
काही काय हे काय चालू आहे इकडं, हे मंदिरात चालू आहे, ज्या ज्या आपल्या इच्छा करतात.
बरं बरं. हां.
हां, जे सरपंच ते करून घेतात, गावचे लोक करून घेतात.
बरं.
हां.
तुमचं काय नाव?
विठ्ठल शिंदे.
राहणार कुठे तुम्ही?
इथले.
बरं बरं. काय सांगता जागरूक देवस्थानाविषयी?
जागृतस्थान जे बोललं ते खरंच होते देवाचं.
बरं. हां. काय आपला अनुभव आहे का काही असं?
अनुभव आहे ना.
बरं बरं. काय सांगणार आज?
जे नवस आपण बोललो ते बरोबर हे होतं.
हां. बरं बरं. एखादा झाला का असं आपला की जी आपली इच्छा होती ती पूर्ण झाली?
हो, झाले.
काय होतं असं?
हेच आपलं केस होते तेवढे एक दोन.
बरं बरं. तुमचं काय नाव आहे मामा?
कचरूमाळी.
राहणार कुठे तुम्ही?
इथं रोयतच आहे ना हो.
बरं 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 बरं.
हां, बोला तुम्ही कडे काय काय आहे ते सांगा
हां, असं. हां, बोला बोला, शांत बोला, शांत बोला, शांत बोला.
मला. का
बर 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 बर. बोला, कोण बोलणार तुम्ही? तुम्ही नाव सांगा.
पांडुरंग शहादेव उनवणे.
राहणार कुठले?
रोहितळ.
बरं बरं बरं. आता आपल्या बीड जिल्ह्यामध्ये समजा देवस्थान जागरूक आहे, कशा प्रकारे यात्रेचं नियोजन आहे आपल्याकडं?
एकदम व्यवस्थित. आणि ह्या देवाला जर कोणी विरोध केला तर देवसुद्धा त्या माणसाचा विरोधच करतो.
बरं बरं.
ही परंपराच ह्या देवाची. ह्या देवाला शक्यतो विरोध होतच नाही, जर कोणी केलाच तर तो देव त्या माणसाला ते बघून घेतो.
हां हां
एक उदाहरण साहेब, मागच्या वर्षीचे अँटी करप्शन.
हां, मागच्या वर्षी खुद बांगर कॉन्स्टेबल ह्यांनी थोडा देवाला विरोध केला, एक वाईट शब्द बोलला.
हां.
15च मिनिटामध्ये त्याला अँटी करप्शनवाल्याने काढलं.
बरं बरं हां.
आणि घटना बाहेर घडली.
आणि बाहेर घटना इथे नाही घडलेली, जातेगावाला घडलेली.
कोणी हे केलं.
हां.
बरं, या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक येतात का एकाच
नाही, 18 पगड, 18 पगड जात.
सर्व धर्म गाड्या वड्यात
18 टोटल हा, 18 पगड जात असतील असं काही.
काय यात्रेनिमित्त काय आयोजन केलं जाते?
इथं यात्रेनिमित्त संध्याला असतो, 12 गाड्या असतात, तिसऱ्या दिवशी कुस्त्या असतात, याला संध्याला जलसे असते, तमाशे असतात, म्हणजे काही म्हणजे विटंबना होतच नाही तशी. एकदम सुरळीत कार्यक्रम चालतो. आणि जे आम्ही जे सांगायचे, आम्ही सांगायच्या पहिले सरपंचांनी टोटल सांगून दिलेले.
बरं, तुमचं काय नाव?
शहादेव लक्ष्मण खरात.
राहणार कुठले?
रोहितळ.
बरं बरं बरं. काय सांगता जागरूक देवस्थानाविषयी माहिती?
देवस्थान सर तुम्हाला सांगतो एक की किती काही पाणी वगैरे काही आलं समजा पाऊस वगैरे तर देवाची अगरबत्तीसुद्धा हलत नाही, एवढं महात्मा आहे, एवढंच माझं सांगतो.
तुम्ही काय सांगणार होता?
काय सांगणार, आमचे सरपंच चांगले.
बरं बरं, या.
अरे व्यवस्थित आहे.
हां.
पण मी 25 वर्षापासून ग्रामपंचायत चपरासी.
बरं बरं बरं. बोला, या ना सदस्य.
एवढेच आपले दोन सकलं बोलते रघु ये ना इकडे.
या. तुमचं काय नाव सांगा. बोला.
बोल बाबा.
तुमचं काय नाव सांगा. नाव?
गोरे दामोदर.
राहणार कुठले?
रोहितळ.
बरं बरं. किती वर्षापासून यात्रा सुरू आहे आता ही?
यात्रा बरेच मला सुद्धा कळत नाही ते अगोदरपासून यात्रा.
बरं बरं. कसं म्हणजे जागरूक देवस्थान आहे, काय आपल्याला अनुभव वगैरे काही?
जागृत देवस्थान आहे ना.
बरं बरं.
हो.
काय चमत्कार वगैरे काय घडतात का इथं?
चमत्कार घडले तसे घडतेच म्हणूनच करतात ना लोक, चमत्कार घडतेच म्हणूनच करतात.
बरं, ओके, धन्यवाद धन्यवाद. तर आपण <clears throat> तुम्ही बोलणार? काय नाव आहे आपलं?
ज्ञानेश्वर लाला खरात.
खरात, राहणार रोहितळचे.
रोहितळ.
बरं बरं. काय सांगताल?
इथं म्हणजे आमच्या बाबाची परंपरा, माझे आजोबा, माझ्या आजापासून, म्हणजे आमच्या 2 पिढ्या झाल्या म्हणायचं, आजोबा वडील, आमच्या 2 पिढ्यापासून इथं बाबाची सेवा करत होतो आम्ही म्हणायचं.
हां हां हां. बरं बरं.
आणि त्याच्यात आम्हाला असा अनुभव आहे की ज्यावेळेस आपण बाबाला काहीतरी पाया पडायला जातो आणि नवस बोलतो, हे नवस बोलल्यानंतर मनातल्या ज्या भावना बोलून आपण व्यक्त करतो त्या भावना पूर्ण होत्यात. आणि माझे आजोबा सांगत होते की ज्यावेळेस बाबाचं मंदिर बांधायला आपण तयार चालू करतो त्यावेळेस मंदिर बांधायची इथं होतच नाही, म्हणून बाबाचं असं देवस्थान आहे.
इथं कुठलं बी मंदिर होतच नाही. आणि त्याच्यामधून <clears throat> इथं पाऊस पडतोय, पाऊस पडल्यानंतर मोठाले दगडं वाहून जातात, पण इथून बाबाची एक अगरबत्तीची काडीसुद्धा हलत नाही. एवढंच बोलतो मी.
तर या ठिकाणी आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, ज्या भाविक भक्तांना या ठिकाणी अनुभव आलेला आहे त्यांनी आपले अनुभव या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं जागरूक देवस्थान आहे रोहितळचं आणि या देवस्थानाच्या या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. या ठिकाणी क दर्जा या देवस्थानाला दिलेला आहे आणि लाखो रुपयाची आता या ठिकाणी विकास कामं काही दिवसामध्ये सुरू होणार आहेत. तर आपण या ठिकाणी काय नाव आहे आपलं?
सोम हिवाळे.
राहणार कुठले?
रामसगाव.
बरं बरं बरं. काय सांगणार आहात या देवस्थानाविषयी आपण?
तर या देवाचं महत्त्व काय आहे किंवा सगळ्या म्हणजे इथं ॲक्च्युअली याच्यावर फेमस नाही झालेलं आहे, नेटवर्क किंवा गुगल याच्यावर फेमस नाही, मात्र जिथपर्यंत महाराष्ट्र जातो ना तिथपर्यंत फेमस आहे. महाराष्ट्रात प्रत्येक गावातील लोक इथपर्यंत येतोय आणि या बाबाला पाया पडतोय.
हां हां
कारण का की इथलं नवस खरा होतोय, म्हणजे एक म्हणणं आहे, असं म्हणता येणार नाही देव नाही, पण देव आहे.
बरं बरं.
आणि ह्या गावानं दाखवून दिलेलं आहे की देव आहे म्हणून. धन्यवाद.
बरं, काय तुझा अनुभव काही सांगू शकतो का, असं काय चमत्कार घडला?
ॲक्च्युअल अनुभव नाही सांगू शकणार, मोठे माणसं आहेत ते अनुभव सांगू शकतात, पण मी एक अनुभव सांगू शकतो की प्रत्येक माणूस येऊन नवस पूर्ण झाल्यानंतर आनंदाने इथून निघून जातोय, बस एवढा अनुभव मी सांगू शकतो.
धन्यवाद. धन्यवाद. हां, बरं, चालेल. खरात राहणार रोहितळचे, काय सांगता जागरूक देवस्थान आहे गावामध्ये यात्रा भरलेली जाते, कशा प्रकारे नियोजन केलं आहे?
जी कमिटी आहे समजा, तर हे समजा सहकार्य हे गावातलं आहे समजा, सरपंच जसं जत्रा असेल समजा मुकिंद बाबर, तर हे कष्ट घेते समजा, बरोबर का?
हां,
तर जे जे आमची कमिटी समजा, आणि आमचं हे बोलाचा विषय कसा माहिती आहे का की जे समजा मुद्दा होऊन समजा भांडणं करीत असेल समजा, तर त्याला खैस बाबा त्याला यश येऊन देणार नाही आणि बारकाचा येऊन देणार नाही. हे माझ्या नावावर काय नाव आहे आता समजा खैस बाबा, बरोबर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ओके, चालेल.
सरपंचाला दोन शब्द.